शिवाजी विद्यापीठाच्या Yashwantrao Chavan School of Rural Development विभागामार्फत भविष्यकाळातील काम, कामाचं ठिकाण आणि मानवी संसाधन या विषयावर एक दिवसीय चर्चासत्र पार पडलं. या कार्यशाळेत तज्ज्ञांनी भविष्यातील कामकाजाचं स्वरूप आणि संधीबाबत माहिती दिली. भविष्यकाळातील काम, कामाचं ठिकाण आणि मानवी संसाधन म्हणजेच Future of Work, Workplace and Human Resource या मुख्य विषयावर शिवाजी विद्यापीठात एक दिवसीय चर्चासत्र पार पडलं. शिवाजी विद्यापीठाच्या Yashwantrao Chavan School of Rural Development विभागामार्फत आयोजित या कार्यशाळेत भारत फोर्जचे संचालक डॉक्टर संतोष भावे, कॅडमॅक्स एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष अरुणकुमार पाटील, Kolhapur औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागाचे उपसंचालक अभिजित अवसरे, डीकेटीई सोसायटीच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे, अधिष्ठाता डॉक्टर एस. एस. महाजन, प्रसंचालक डॉक्टर नितीन माळी यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे विधिज्ञ आदित्य जोशी, विधिज्ञ दीपक जोशी यांनी कामगार कायद्याबाबत माहिती दिली. यावेळी विविध कंपन्यांचे HR, शिक्षण तज्ज्ञ, प्राध्यापक आणि संशोधक विद्यार्थी उपस्थित होते.